लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा कायम ठेवत हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित शहीद भगतसिंग क्रांतिदल मंडळ ट्रस्ट यंदा अठ्ठावन्नाव्या वर्षात पदार्पण करत आहे. गेल्या सत्तावन्न वर्षांपासून मंडळानं विविध समाज प्रबोधनपर देखावे सादर केलेत, ज्यातून महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाच्या सामाजिक समस्यांवर प्रकाश टाकला गेलाय. मंडळाला महाराष्ट्र सरकार आणि मुख्य निवडणूक अधिकारी यांच्यासह इतर संस्थांकडून विविध पारितोषिके मिळाली आहेत. या वर्षी शहीद भगतसिंग क्रांतिदल मंडळानं महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात कठोर लागू कायदा लागू करण्याच्या मागणीसाठी एक सामाजिक देखावा सादर केला. या देखाव्यात बलात्कारांसारख्या गंभीर गुन्ह्यांसाठी चौरंग अर्थात हातपाय कलम करण्याची शिक्षा लागू करण्याचे छत्रपती शासनाचे कठोर निर्णय दाखवले जातील. समाजात वाढत्या महिलांवरील अत्याचारांना प्रतिबंध घालण्यासाठी कठोर कायद्याची आवश्यकता असल्याचं या देखाव्याद्वारे स्पष्टपणे मांडलं जाईल. मंडळानं समाज प्रबोधनाच्या क्षेत्रात गेल्या अनेक वर्षांपासून मोलाचं योगदान दिलंय. विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक विषयांवर मंडळानं जागृतीपथ जागृतीपर काम केलंय. यंदाच्या देखाव्यात देखील महिलांवरील अन्याय, अत्याचार आणि बलात्कार यांसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कठोर कायद्यांची मागणी करणारं सादरीकरण करण्यात आलंय. मंडळाच्या दोन हजार चोवीस सालच्या कार्यकारिणीत संस्थापक अध्यक्ष रामसिंगभाऊ बावरी, अध्यक्ष प्रसाद बावरी, कार्याध्यक्ष स्वप्नील काथवटे, सरचिटणीस अतुल रणशिंगे, उपाध्यक्ष प्रतीक कसबे, खजिनदार अनिल जाधव यांचा समावेश आहे. याशिवाय सदस्य म्हणून राजेश धुमाळ, महादू बेंडकुळे, विजय पवार, उमेश पाटील, राजाभाऊ गाडगे, प्रेम पवार तसेच भारत सदभैया यांचाही महत्त्वपूर्ण सहभाग आहे. मंडळाचा या हा सार्वजनिक गणेशोत्सव केवळ धार्मिक कार्यक्रम न राहता समाज प्रबोधनासाठी एक व्यासपीठ बनलाय. महिला सशक्तीकरणासाठी अन्याय अन्यायाविरुद्ध आवाज उठविण्यासाठी यंदाचा गणेशोत्सव देखील मंडळाच्या उद्दिष्टांना पुढे नेणार आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.